नमस्कार मित्रांनो, Bramhaa motors मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे दोन Wagnor. एक 2014ची एंडिंगची, 13-14चं मॉडेल आहे आणि एक आहे 15-16चं मॉडेल, 15 एंडिंगचं मॉडेल आहे. तर मी एक एक करून या दोन्ही गाड्यांची तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ छान होणार आहे. आपल्याकडे लोनसुद्धा उपलब्ध आहे, सुरुवातीला सांगतो, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक, सबस्क्राईब. आपली पहिली गाडी आहे Wagnor LXI, company fitted CNGमध्ये, October 2013चं model आहे. अतिशय सुंदर गाडी आहे. गाडी मी तुम्हाला चारी बाजूने दाखवणार आहे. MH 12 पासिंगमध्ये KE 9482 गाडीचा नंबर आहे. गाडी ही ग्रे कलरमध्ये आहे. कंपनी फिटेड CNG, October 2013चं registration आहे गाडीचं. गाडी 13 एंडिंगची आहे, जवळपास 14ची गाडी आहे. तुम्हाला इंटिरियर दाखवतो. नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये इंटिरियर आहे. अतिशय चिल्ड AC आहे. गाडीचं म्युझिक सिस्टम छान आहे. कंपनी फिटेड CNG असल्यामुळं जवळजवळ तुम्हाला 30+ ॲव्हरेज आहे. गाडीला दोन रिमोट की सोबत येतात ते. गाडीचं किलोमीटर 73,300 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. गाडीचं इंटेरियर तुम्हाला बघा, अतिशय नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. कंपनी फिटेड CNG असल्यामुळं मीटर आहे, CNG metre. आतलं तुम्ही रूफ बघा, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. सीट कवर, कुशन्स नवीन आहे. फॅमिलीसाठी जर तुम्ही गाडी बघत असाल तर अतिशय सुंदर गाडी आहे. कुठलाही खर्च नाही गाडीला. बॅक सीट बघा, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. गाडी घेऊन तुम्हाला फक्त CNG भरायची आहे, गाडीमध्ये पेट्रोल टाकायचे, त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही खर्च नाही. गाडी बंपर टू बंपर पूर्ण ओरिजिनल आहे. साऊंड सिस्टीम छान आहे गाडीची. मी तुम्हाला गाडीचं डिक्की वगैरे चारही बाजू दाखवतो. तर ही ड्रायव्हर साईड आहे. टायर जवळजवळ आपले 90-95% चारही टायर आहेत. स्टेपनी आहे. गाडीचा अशा पद्धतीने ड्रायव्हर साईड लुक आहे. अतिशय छान पद्धतीने गाडी वापरलेली आहे. कुठंही गाडी पेंट झालेली नाही, डेंट नाही गाडीला. गाडी बंपर टू बंपर पूर्ण ओरिजिनल आहे. तुम्हाला बॅक साईड दाखवतो. MH 12 पासिंगमध्ये आपली गाडी आहे, Pune पासिंगमध्ये. तुम्हाला डिक्की ओपन करून दाखवतो. या गाडीची जी CNG टाकी आहे ती 10 kgची असते, 10 किलोची असते. तर त्याच्यामध्ये ऑनलाईनमध्ये जर तुम्ही CNG भरला ऑनलाईन पंपावर तर जवळजवळ 9 किलोपर्यंत तो बसतो. तर गाडीला ॲव्हरेज छान आहे. अशा पद्धतीने आपल्या गॅस टाकीचा व्ह्यू आहे. स्टेपनीसुद्धा छान पद्धतीत आहे. मागून आतमधला व्ह्यू अशा पद्धतीने आहे. घरगुती वापरातली गाडी आहे. घरगुती परिवाराला ती आपल्याला द्यायची आहे. छान गाडी आहे. जर तुम्ही तुमच्या परिवारासाठी गाडी बघत असाल तर अतिशय छान आहे गाडी. सस्पेन्शन्स वगैरे, इंजिन वगैरे टॉप आहे. कुठलाही खर्च नाही. CNG petrol भरून फक्त गाडी तुम्हाला चालवायची आहे. लेटेस्ट सर्व्हिसिंगसुद्धा आपण आत्ताच करून घेतलेली आहे. कुठल्याही प्रकारचा खर्च नाही. गाडी बघत असाल तर लगेच स्क्रीनवर आपला नंबर आहे, कॉल करा, संपर्क करा. लोन सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. 2,90,000 रुपये आपण गाडीची प्राईस ठेवलेली आहे. कॅश व्यवहार असेल तर अजून त्याच्यामध्ये थोडंफार कमी करून आपण देऊन टाकणार आहोत गाडी. ऑक्टोबर 2013ची. याच्यावर लोनसुद्धा आपण उपलब्ध करून देतो आहे ऑल ओव्हर महाराष्ट्र. तर लगेच तुम्ही संपर्क करायचा आहे. छान गाडी आहे, डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही, बंपर टू बंपर ओरिजिनल आहे. चारही टायर कंडिशनमध्ये आहे, 90-95% टायर आहे, इंजिन टॉप कंडिशनमध्ये आहे. अशा पद्धतीने गाडीचा चारही बाजूचा ओव्हरऑल लुक आहे. गाडी कागदपत्र क्लिअर आहे, कुठलाही तुम्हाला अडचण येणार नाही. पेमेंट झालं, गाडी वन डे तुम्हाला ट्रान्सफर करून दिली जाईल. अशा पद्धतीने आतलं इंटिरियर लुक आहे. तर लगेच स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, लगेच कॉल करा, संपर्क करा. Bramhaa motorsला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि याच्यानंतर मी 2015ची एंडिंगची तुम्हाला गाडी दाखवणार आहे, तिचासुद्धा संपूर्ण व्हिडिओ बघा. याच व्हिडिओमध्ये पुढं ती गाडी आहे. तर ही होती आपली ऑक्टोबर 2013ची सेकंड ऑनरमध्ये कंपनी फिटेड CNG असलेली Wagnor LXI. तर 2,90,000 रुपये आपण गाडीची प्राईस ठेवलेली आहे. लगेच संपर्क करायचा. कॅश पेमेंटवाल्यांना आपण ही गाडी चांगल्या याच्यामध्ये डील करून देणार आहोत. ऑल ओव्हर महाराष्ट्र ज्यांना कॅशमध्ये नाही जमत त्यांच्यासाठी आपण लोन सुविधा उपलब्ध करून देऊ. कागदपत्र फार कमी कागदपत्रामध्ये लोन करून देऊ. चारही टायर 90-95% आहे. तर Bramhaa motorsला लगेच संपर्क करा. आपली दुसरी गाडी आहे सप्टेंबर 2015ची Wagnor LXI Wagnor. ही गाडी आपली फर्स्ट ऑनरमध्ये आहे, कंपनी फिटेड CNGमध्ये आहे. गाडी बंपर टू बंपर पूर्ण ओरिजिनल आहे. MH 14 EY 7415 गाडीचा नंबर आहे. MH 14 म्हणजे आपलं पिंपरी चिंचवड Pune पासिंग आहे. अशा पद्धतीने गाडीचं ड्रायव्हर साईड आहे. तुम्हाला मी गाडीच्या चारी बाजू दाखवणार आहे. अतिशय सुंदर गाडी आहे, कुठेही डेंटिंग नाही, पेंटिंग नाही, पूर्णपणे ओरिजिनल गाडी आहे. फर्स्ट ऑनरमध्ये कंपनी फिटेड CNG, 30+ गाडीला मायलेज आहे. इंटिरियर बघा, अतिशय सुंदर नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये.
First owner, 61,336 kilometre गाडीचं रनिंग झालेलं आहे. गाडीमध्ये टचस्क्रीन आहे, चिल्ड AC system आहे. 5च मिनटामध्ये गाडी पूर्ण गार होते, चिल्ड होते. कुशन्स छान आहे, गाडीचं सीट कवर वगैरे छान आहे. कुठेही गाडीला खर्च नाही. पेट्रोल CNG घालायचं आणि गाडी चालवायची अशी कंडिशन आहे गाडीची. इन्शुरन्स गाडीचा अवेलेबल आहे, व्हॅलिड आहे. तुम्हाला बॅकसीटसुद्धा दाखवतो. अतिशय सुंदर, कुठेही गाडीला काही खर्च नाही. गाडी सप्टेंबर 2015ची फर्स्ट ऑनरमध्ये आहे. CNG आहे, कंपनी फिटेड. तर इंटेरियर बघा, अतिशय नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये, कुठेही डाग नाही, काही नाही. फॅमिली car आहे. ही सुद्धा गाडी अतिशय सुंदर आहे. फॅमिलीसाठी जर गाडी घेत असाल तर नक्कीच या गाडीचा विचार करा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. गाड्या आपल्याकडे जास्त दिवस राहत नाही, लगेच कॉल करायचा, गाडी तुमची बुक करायची. MH 14 पासिंगमध्ये अतिशय सुंदर. गाडीचा जो आपला CNG tank आहे 10 kgचा आहे. ऑनलाईन पंपावर जर तुम्ही CNG भरला तर एक 9 किलोपर्यंत CNG बसतो. LXIमध्ये मॉडेल LXI आहे. पॉवर स्टेअरिंग, पॉवर विंडोमध्ये आहे. छोट्या परिवारासाठी छान गाडी आहे. 5 लोक गाडीमध्ये आरामशीर बसतात. मागचं सीटसुद्धा फार गाडीला हाईट छान आहे. सलेरिओ स्विफ्टपेक्षा जास्त हाईट असल्यामुळं या गाडीमध्ये बसलेली लोकं कम्फर्टेबल बसतात. अशा पद्धतीने डिक्की ओपन केल्यावर व्ह्यू दिसतो. छान गाडी आहे, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. चाकण Pune येथे आपल्या गाड्या आहेत. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. 3,55,000 रुपये फक्त गाडीचा आपण रेट ठेवलेला आहे. व्यवहाराला बसल्यानंतर थोडंफार कमी जास्त होणार आहे. ही गाडीसुद्धा तुम्ही कॅशमध्ये, लोनमध्ये करू शकता. ऑल ओव्हर महाराष्ट्र या गाडीवर आपण लोन उपलब्ध करून देऊ. फार कमी कागदपत्रामध्ये तुम्हाला लोन करून देऊ. तुमचा सिबिल चांगला असला पाहिजे. ऑल ओव्हर महाराष्ट्रात तुम्ही कुठेही राहिला असू द्या, आपण लोन करून देऊ. फक्त तुमचा सिबिल चांगला असला पाहिजे. कमी व्याजदरामध्ये आपण तुम्हाला लोन करून देऊ. फार कमी डाऊन पेमेंट होणार आहे. एक 30-40 हजार रुपये, 50,000 रुपये तुम्ही डाऊन पेमेंट करून ही गाडी घेऊन जाऊ शकता. चारही टायर 90-95% आहे. ग्रे कलरमध्ये अतिशय सुंदर दिसती गाडी. ग्रे मेटॅलिक कलर आहे. स्क्रीनवर आपला नंबर आहे. तुम्हाला जर गाडी आवडली असेल तर लगेच कॉल करायची. सप्टेंबर 2015 म्हणजे 15 एंडिंग 16ची गाडी आहे जवळपास. चाकण Pune येथे गाडी तुम्हाला बघायला मिळणार आहे. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. अशाच छान छान गाड्या आपल्याकडे असतात. जर तुम्हाला तुमच्या मित्रपरिवाराला कोणाला गाडी घ्यायची असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चांगल्या लोकांपर्यंत, ज्यांना कमी बजेट असतं अशा लोकांपर्यंत या व्हिडिओला पोहोचवायची जबाबदारी देखील तुमची आहे. तर 3,55,000 रुपये फक्त या गाडीचा आपण रेट ठेवलेला आहे. सप्टेंबर 2015ची आहे. तर या दोन गाड्या फक्त तुमच्यासाठी आहे. लगेच कॉल करायचा, आपण तुम्हाला लोन करून देऊ.
जास्तीत जास्त लोन करून देऊ. कॅशमध्ये असेल तर दोन शब्दात व्यवहार करून गाडी तुम्हाला देऊन टाकू. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. गाडीचा इन्शुरन्स अवेलेबल आहे. मित्रपरिवाराला शेअर करा. तुम्हाला गाडी पूर्ण बघायची जर असेल तर चाकण Pune ते गाडी बघायला मिळणार आहे. स्क्रीनवर नंबर आहे, लगेच कॉल करायचा. तर अशा पद्धतीने आपल्या दोन्ही गाड्यांचा व्हिडिओ आहे, पूर्ण बघा. मित्रांना देखील शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.